हं, काय झालं बोला.
आज गुरुवारी महावितरण कार्यालयामध्ये आम्ही दहा बारा शेतकरी नाळे डेपो या बळेवाडी बळेवाडी गावातील नाळे डेपो हा गेले तीन दिवसापासून बंद आहे.
गाव कोणतं?
आम्ही शेतकऱ्यांनी वर्गणी करून त्याच्यामध्ये ऑइल टाकण्यासाठी ऑइल आणलं, कॉईल आणली. एक दिवस वायरमॅनच्या मदतीने चालू केला आणि त्याच दिवशी त्याचा बार झाला आणि त्यामुळं आता नाळे डेपो सध्या बंद आहे. या डेपोतील सर्व शेतकऱ्यांची पिकं ही सुकायला लागलेली आहेत. गहू, हरभरा, ऊस, कांदा.
नाही, पण हा डी पी म्हणजे अ, ब- बंद पडण्याचं कारण?
वारंवार आम्ही या संबंधामध्ये अनेक वेळा सांगितलं की आम्हाला तुम्ही मोठा डीपी द्या. आणि
का बरं या डी पीवर म्हणजे काय नेमकं कनेक्शन किती आहेत?
या डेपोवरती कनेक्शन महावितरणचं म्हणणं आहे की तुमच्या डेपोवरती तेवढा असलेला जो लिगल कोटेशन आहेत तेवढा डी पी तुम्हाला दिलेला आहे. आम्ही म्हटलं तेवढा डी पी आम्हाला चालत नाही. आता गेल्या तीस वर्षापासूनचा हा डी पी आहे आणि याच्यामध्ये कनेक्शनमध्ये वाढ झालेली आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये याच्यामध्ये काही इल्लिगल पण काही शेतकऱ्यांची कनेक्शन असू शकतात आणि त्यामुळं आम्हाला डी पी दुरुस्त करून द्यावा म्हणून आम्ही गेलो होतो, परंतु सध्या डी पीमध्ये टंचाई आहे, लवकर मिळणार नाही, सोमवारपर्यंत तुम्हाला मिळून जाईल. आणि आम्ही म्हटलं की तुम्हाला आम्हाला ॲडिशनल डी पी द्या. ॲडिशनल डी पी द्यायच्या संबंधामध्ये म्हटलं की तुमच्याकडं तेवढी कनेक्शन नाहीत आणि जे इलिगल कनेक्शन असतील त्या लोकांना तुम्ही सांगा समजून, तुम्ही दहा लोकांचे कनेक्शन आहेत आणि चार लोकांचे कनेक्शन नसतील तर त्या चार लोकांना दहा लोकांनी समजून सांगा तुमचे कनेक्शन काढा. पण आम्ही म्हटलं याच्यामध्ये संबंधित शेतकऱ्यांच्या परस्परामध्ये वादवितंड वाद निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळं साहेबांना आम्ही सांगितलं, परंतु त्यांनी त्यामध्ये इतकं
नाही नाही तुम्ही महावितरण कार्यालयात गेला होतात, मग तिथं कोणाला भेटलात तुम्ही?
हां अगोदर आम्ही नेंदाने साहेबांना भेटलो.
नेंदानी साहेब नेंदानी साहेब
नेंदाने साहेब म्हणले आम्ही तुमची ता मागणी दुरुस्तीची पाठवलेली आहे आणि सध्या कार्यालयामध्ये डेपो शिल्लक नाही, सोमवारी येऊन जाईल. मग आम्ही कोराडे साहेबांच्याकडे गेलो आणि कोराडे साहेबांच्याकडं ह्या डेपो जळाल्याची आम्ही तक्रार सांगितली.
बरं.
तर त्यांनी ऐकून घेतलं आणि म्हणले ते इल्लिगल जे कनेक्शन असतील ते काय तुमचं तुम्ही काढून घ्या, त्या लोकांना समजून सांगा,
ते तुमचे तुम्ही.
म्हणजे कुराडे साहेब तुम्हाला म्हणले की इनलिगल कनेक्शन काढून घ्या.
हां त्या लोकांना काढायला सांगा, त्या लोकांना तुम्ही काढायला सांगा.
बरं.
परंतु ते सांग
मी म्हटलं की आम्ही आमच्यात परस्पर वाद होतील याच्यातून, समजून सांगायचं असतं म्हटलं तुम्हीच. हे तो आम्ही म्हटलं हे आता अडचणीचं होईल. वायर म्हणला तुम्ही सांगा कोणाची इलिगल कनेक्शन असतील ते.
हा डी पी किती दिवस झाला अ, आहे आहे हा हा डी पी किती वर्षाचा आहे म्हणलात तुम्ही आता?
तीस वर्ष.
तीस वर्षाचा आहे जवळजवळ.
बरं, तीस वर्षापासून काही मेंटेनन्स नव्हता दिला.
मेंटेनन्स आज म्हणून दरवर्षी आम्ही त्याच्यामध्ये दुरुस्ती करतोय, शेतकऱ्याकडून वर्गणी घेऊन याच्यामध्ये आम्ही दुरुस्ती करून घेतोय
बरं बरं म्हणजे किती कनेक्शन आहे त्या डी पीवर साधारण?
आणि लोड आहे त्याच्यावरती
साधारण
साधारण याच्यावरती वीस
सत्तावीस सत्तावीस आहे तिकडे, सात इकडे वीस, बावीस तेवीस मोटर असेल त्यात.
किती आहेत,
बोर.
बावीस तेवीस बावीस तेवीस.
हां,
आणि त्याची कॅपॅसिटी किती आहे?
शंभर म्हणजे शंभर एच पीची आहे ती.
शंभरचा आहे डेपो
शंभरचा डी पी आहे. मग ते किती कनेक्शन त्याच्यावर म्हणजे?
शंभरचा डी पी आहे. तरी दीडशे दीडशेच्या आसपास लोड आहे त्याच्यावर.
बरं
दे दीडशे एच पीचा लोड आहे त्याच्यावर.
बरं मग अ, हे तुम्ही त्यांना सांगितलं नाही का अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना वेळोवेळी?
हो, वेळोवेळी सांगतो आम्ही त्यांना.
सांगितलं की
हां, मग त्यांनी
वेळोवेळी संबंधित आम्ही वायरमॅनशी बोलतो, ह्यांच्याशी बोलतो. ते बोलतात की ॲडिशनल डी पी आहे तुम्हाला मंजूर करू त्याचं, पण काय त्या अद्याप काय त्याचं काही झालेलं नाही आहे.
हां. बरं बरं मग आज अ, सकाळी तुम्ही ती डी पीची मागणी करायलाच गेला होतात का?
हां, डी- आम्हाला ॲडिशनल डी पी द्या किंवा आमचा हा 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 तरी
आमचे हा आहे ते डीपी दुरुस्त तरी करून द्या.
हं.
दुरुस्त पटकन ताबडतोब करून द्या, ह्या संदर्भात गेलतो आम्ही.
बरं, मग आता काय नेमकं नेमकं म्हणणं काय तुमचं नेमकं?
आता शेतकऱ्यांची पिकं जळायला लागलेली आहेत.
आम्हाला
बरं.
आम्हाला पटकन आता हा आहे तो डी पी तरी आम्हाला पटकन दुरुस्त करून तरी मिळावा किंवा ह्याला ॲडिशनल डी पी एखादा त्यांनी द्यावा, असं आमची इच्छा आहे, म्हणजे मागणी आहे.